प्रीत जडली हृदयी भाग 15. मागील भागात. काव्या, take it. त्याने तिच्या हातावर तो पांढरा शुभ्र गजरा ठेवला. तिच्या हातावर झालेल्या त्याच्या गरम स्पर्शाने तिने डोळे उघडून पाहिले. आता समोर तिला तो दिसत नव्हता. तिने तिच्या हातातील गजऱ्याला पाहिलं आणि एक अनामिक हास्य तिच्या ओठांवर पसरलं. तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी व्यक्ती तिच्या जवळ चालत आली आणि तिचे डोळे बंद केले. अचानक डोळ्यावर कोणाचा तरी हात असल्यामुळे काव्या घाबरली. कोण असेल आणि माझे डोळे बंद केलेत? मी अजून तुषारच्या गोड आठवणीमधून सावरली नव्हती आणि आता हा डोक्यावरील हात. तेवढ्यात तिच्या कानावर ओळखीचा आवाज आला. मग काय चाललं आहे, ओळख बरं. ती व्यक्ती बोलली आणि काव्याच्या चेहऱ्यावर स्माईल आणि आश्चर्य दोन्ही भाव आले. दादा, वहिनी, तुम्ही आलात? ती बोलली आणि वहिनीने तिच्या डोळ्यावरचा हात काढला. म्हणजे फायनली तू ओळखलंस आम्हाला, वहिनी हसत बोलली. असं कसं नाही ओळखणार? बरं तुम्ही कधी आलात? काव्या. आताच आलोय स्टेशनवरून डायरेक्ट इकडे, त्यामुळे थोडा लेट झाला हळदीला, वहिनी सॅड फेस करत बोलली. पण तू काय करतेस इथे, तेही असं हात पुढे करून? वहिनीने विचारलं आणि काव्याने तिच्या हाताकडे पाहिलं. हात रिकामाच होता. गजरा कुठे गेला? ती मनातच पुटपुटली आणि इकडे तिकडे शोधू लागली. काव्या, तू काय शोधत आहेस? वहिनीने विचारलं. काव्या आता नाराज झाली. तिला तो गजरा मिळत नव्हता. अगं, ते माझा गजरा शोधत आहे, बघ ना दिसतच नाहीये कुठे, काव्याने हळू आवाजात सांगितलं. वहिनीने काव्याकडे पाहिलं आणि जोरजोरात हसायला सुरुवात केली. वहिनी तिच्याकडेच पाहून हसत होती, पण काव्याला काहीच समजत नव्हतं ती का हसते ती. काय झालं वहिनी, तू अशी मला पाहून का हसते? काव्याने थोडं सॅड फेस करत तिला विचारलं. अगं काव्या, तुझा गजरा तर तुझ्या केसात आहे, जसा होता तसाच आहे, वहिनीने हसू कंट्रोल करत सांगितलं आणि काव्याच्या समोर छोटा आरसा धरला. काव्याने आरशात स्वतःला पाहिलं. तिच्या केसातला गजरा तिच्या केसात तसाच होता. याचा अर्थ तुषार सर आलेच नव्हते, म्हणजे मला त्यांनी गजरा दिलाच नाही. याचा अर्थ मला भास झाला. ओ गॉड, कसले कसले भास होत आहेत मला, ती मनातच पुटपुटली आणि स्वतःच्याच डोक्यात तिने टपली मारली. वहिनी, तुम्ही राणीला हळद लावून घ्या. दादा, आलेच मी फ्रेश होऊन. काव्याने दोघांचा निरोप घेतला आणि पळतच ती त्या रूममध्ये गेली. तिने एक बॉटल पाणी पिलं आणि स्वतःला शांत केलं. डोळे बंद केले. काय विचार करत होतो आपण? कसले कसले भास व्हायलेत आपल्याला. तुषार सर आपल्याला गजरा देतील? शक्यच नाही. आणि त्यांनी गजऱ्याचा वास घेतला, तेही आपण समजून. तोबा तोबा, हे विचार मी कसं करू शकते? तुषार सरांना माझ्यासारखी मुलगी आवडणं शक्यच नाही. नो नो, मी फक्त इथे हळद आणि लग्नासाठी आलेली आहे. उद्याचं लग्न लागलं की आपण अगोदर इथून निघून जायचं, मनातच तिनं ठरवलं. अचानकच तिच्या कानावर बाहेर गोंधळ ऐकू आला. आवाजाने ती रूमच्या बाहेर आली. सुशीलाताई आणि रंजिताताई दोघी बहिणी हळद खेळत होत्या.
इकडे वहिनी आणि दादांची हळद खेळणं चालू होतं. सोफा सेटवर बसलेलं ते जोडपं पण एकमेकाला हळद लावण्यात व्यस्त होतं. तिने एक नजर सगळीकडे फिरवली. सगळे हळद खेळण्यात व्यस्त होते. ती मात्र तिथेच उभारून सगळ्यांना पाहत होती. अगं इथे काय करतेस? चल ना आमच्याबरोबर. राणीने तिच्या हाताला धरून तिला खेचत रवीसमोर घेऊन आले. रवी, हे बघ, ही आहे माझी काव्या, माय कझन. मी तुला सांगितलं होतं ना फोनवर. राणीने काव्याची ओळख करून दिली. ओ या, हाय हाय. हे काय फक्त हाय हॅलो, तुझ्या कझनची नाही का ओळख करून देणार? राणीने तोंड पाहून विचारलं. Okay okay, I will call him. Ravi हो बोलला आणि तुषारला शोधू लागला. इकडे राणी आणि काव्या त्याची वाट पाहत उभ्या होत्या. तेवढ्यात पाठीमागून वहिनी आल्या. त्यांच्या हातात हळद होती. त्यांनी काव्याच्या गालावर हळद चोळली. इकडे काव्याने कसनुसं तोंड केलं, कारण तिला हळद खेळायला बिलकुल आवडत नव्हती. इवन तिला रंगपंचमी सुद्धा कधी खेळली नव्हती. वहिनी तुम्ही ना सगळा मेकअप खराब केला माझा, काव्या ओठाचा चंबू करून बोलली. काव्या, वहिनी एवढ्या लांबून कशासाठी आली आहे मग? थोडा तो मजाक चलता है. वहिनी तिला अगं वेडं वाकडं करून चिडवत होती. हो का? वेट. काव्याने पण समोर ठेवलेल्या ताटातील हळद घेतली. दोन्ही हाताने तिने हळद हातावर चोळली आणि आता ती वहिनीला हळद लावण्यासाठी आली. ओ काव्या, रिअली? तू हळद खेळणार का माझ्यासोबत? वहिनी बोलतच तिथून धावायला लागली. हो, तुम्ही केली ना सुरुवात. काव्या पण मागे पळाली. वहिनी पुढे, काव्या मागे. त्या दोघींना पाहून राणी खूप हसत होती. राणी, मीट माय कझन. रवीने तुषारकडे हात दाखवत सांगितलं. ओ हाय. राणीने हँडशेक केला. तुमच्या कंपनीबद्दल खूप ऐकलं आहे. आज तुम्हाला भेटून छान वाटलं. राणी तुषारला पाहून आनंदात बोलत होती, पण तिला त्याच्याकडे पाहून असं वाटत होतं की तो कोणाला तरी शोधत आहे. आणि तो खरंच काव्याला शोधत होता. तुम्ही कोणाला तरी शोधत आहात का? राणीने तुषारकडे पाहून विचारलं. हो, म्हणजे नाही. I mean, तुम्ही एकटाच हसत होता. तुषारला खरं तर काव्याबद्दल जाणून घ्यायचं होतं. काव्याचं आणि राणीचं काय नातं आहे हे त्याला माहीत नव्हतं. मी माझ्या कझनला हसत आहे, ते पहा. राणीने बोट दाखवलं त्या दिशेला तुषारने पाहिलं. काव्या आणि वहिनी बेधुंद धावत होत्या. ती समोर धावत आहे ना, ती माझ्या आत्याची सून आहे आणि ती तिच्या मागे धावते ती माझी दुसऱ्या आत्याची मुलगी काव्या. आणि आतमध्ये आहे ती मीरा आत्या, तिची मावशी. त्यांनीच तिला लहानाचं मोठं केलं आहे. शेवटचं वाक्य राणी जरा हळू आवाजात बोलली. ओ, मला वाटलं ती तुझी फ्रेंड असेल. नाही, पण फ्रेंडपेक्षा कमी नाही राणी.
पण ती एकटीच आली आहे वाटतं. म्हणजे तिचे फक्त मावशी, वहिनी आणि भाऊ एवढेच रिलेटिव्स दिसत आहेत. I mean तिचे आईवडील दिसत नाहीत. तुषारने आता राणीला प्रश्न केला. ते तिचे आईवडील देवाघरी गेले आहेत. ती लहान असतानाच. तेव्हा काही दिवस ती माझ्याजवळ आमच्या घरी होती. तेव्हापासून आम्ही खूप क्लोज आहोत. पण नंतर मीरा आत्यानीच तिचा सांभाळ केला. राणीच्या डोळ्यात आता काव्याविषयी अश्रू आले होते. एकंदरीत तिला काव्याच्या सिच्युएशनची दया येत होती. पण तुम्ही हे का विचारत आहात? तुम्ही तिला ओळखतात का? राणीने प्रश्न केला. नाही, नो, नथिंग. तुषारने काव्याची ओळख राणीपासून लपवून ठेवली. त्याने पाठीमागे वळून पाहिलं. मीराताई आणि रवीची आई दोघी बोलत होत्या. त्याने एक नजर मीराताईंवरून फिरवली आणि तो मेन डोअरच्या अपोजिट साईडला गेला. त्याचे 4 ते 5 फ्रेंड तिथे तुषारची वाट पाहत उभे होते. ते त्यांचे खास गेस्ट होते. आता तुषार त्यांना बोलत उभा राहिला. बरं येतो तुषार, खूप लेट झालाय, घरी वाट पाहत असतील. तुझं काय बाबा, तू अजून एकटाच आहेत. त्यातील एकजण म्हणाला. हो ना, एवढा मोठा बिझनेसमन, करून टाक लग्न. दुसरा पण बोलला. अरे अजून खूप काही करायचं आहे मला. एवढ्या लवकर लग्न करायला तशी भेटली पण पाहिजे ना. तुषारने काहीतरी कारण सांगायचं म्हणून सांगितलं. तसे सर्वजण मोठमोठ्याने हसले आणि निघून गेले. तुषारही तेथून निघून जाऊ लागला. तोच एक जोराचा धक्का त्याला लागला. काव्या त्याला येऊन धडकली होती. पाठीमागून धावत येणाऱ्या वहिनीने तुषारला पाहिलं आणि त्याला तशा परिस्थितीत पाहून वहिनी परत फिरली. ती काव्याजवळ गेलीच नाही. आता तिथे तुषार आणि काव्या दोघेच होते. काव्या तुषारच्या छातीवर धडकली होती. तिच्या गालाची हळद त्याच्या गालाला लागली होती. तिने हळूच डोळे उघडून पाहिलं. तिला फक्त एवढंच माहीत होतं की आपण कोणाच्या तरी भारदस्त छाती शरीरावर पडलो आहोत. त्याच्या हाताचा तिच्या हाताला स्पर्श झाला. तिला तो स्पर्श ओळखीचा वाटत होता, पण आता मात्र त्याने तिच्या दोन्ही दंडाला पकडून तिला नीट उभं केलं. तिने पटकन डोळे उघडून पाहिलं. समोर उभा असलेल्या तुषारला पाहून ती तशीच उभी राहिली आणि आता क्षणात तिचे डोळे विस्फारले, कारण तिचे दोन्ही हाताचे हळदीचे ठसे त्याच्या पांढऱ्या रंगाच्या कुर्तीवर जसेच्या तसे उमटले होते. आधीच तिला टेन्शन कमी नव्हतं, त्यात अजून त्याचा कुर्ता खराब झाला होता. तिची नजर आपल्या शर्टवर आहे हे पाहून तुषारने स्वतःवर नजर टाकली आणि त्याने त्याचा रागीट चेहरा समोर केला. You here? How dare you? हा माझा नवीन शर्ट होता. आजच मी खरेदी केला होता. त्याच्या रागीट आवाजाने ती जास्तच घाबरली. ती त्याच्या शर्टवरून ते डाग पुसायचा प्रयत्न करत होती, पण ते निघत नव्हते. उगीच हळद खेळलो आपण. तिने इकडे तिकडे नजर केली. वहिनी दिसत नव्हती. तिने परत मनात स्वतःला शिव्या घातल्या. उगीच गेलीस हळद खेळायला. नसती लावली हळद वहिनीला तर काय बिघडलं असतं का? पण नाही, या हिटलरला धडकायचं होतं ना. काव्याच्या मनात विचाराचं काहूर उठलं होतं आणि तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन तुषार रीड करत होता.
आतून तर तो तिची मजा घेत होता. त्याने काव्याकडे पाहिलं. ती अजूनही त्याचा शर्ट क्लीन करायचा प्रयत्न करत होती. कसंबसं करून तिने त्याच्या शर्टची हळद काढली, पण नंतर त्याने त्याचा गाल समोर केला. आता हे, तो सहजच बोलून गेला आणि ती मात्र शॉक होऊन त्याच्याकडे पाहू लागली. त्याचे दोन्ही गालही हळदीने भरले होते. तुझ्याच गालाची लागली आहे ती पण. मला ते पण क्लीन करून पाहिजे, तो बोलला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. इथं त्याचा शर्टच क्लीन करताना तिचा जीव घशात आलेला. त्याच्यासमोर तिला उभं राहायला पण नको वाटत होतं. कधी तो आभाळाएवढी गर्जना करेल याची कसलीही तिला गॅरंटी नव्हती. ती तशीच जीव घशात घेऊन त्याच्याकडे पाहत होती. Come on, clean it. तो तसाच गाल पुढे करून तिच्यासमोर उभा राहिला. हा हिटलरपणा, याने जे सांगावं ते केलंच पाहिजे का? ती मनात बोलली. तिने हळूच तिचा हात त्याच्या चेहऱ्याजवळ नेला. तेवढ्यात कोणाच्या तरी पावलाचा तिथे आवाज आला. तसे दोघेही थोडेसे मागे सरकले. रवी चालत येत होता तशी काव्या तिथून पटकन निघून गेली. याचा पण मी हिशोब घेईल, तुषारने मनातच बोलत गालावरची हळद रुमालने क्लीन केली. तुषार, तू इथे एकटाच काय करतोयस? आणि ते तिकडे पळत कोण गेलं आहे? I think ती काव्या राणीची कझन होती का? रवीने येताच तुषारला विचारलं. नो नो, कोणीच नाही. मी इथेच आहे मगापासून. अरे ते ऑफिसचे काही फ्रेंड्स फंक्शनला आले होते, जस्ट निघून गेले. तू इथे कसा? तुषारने त्याचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला. ते तुझी माझ्या फ्रेंड्सना ओळख करून द्यायची होती Ravi. Okay, I am coming. Tushar रवीसोबत निघून गेला. जाताना रवी सारखंच मागे वळून पाहत होता. माहीत नाही का, पण त्याला तिथं काव्या होती असं वाटत होतं. रवी, तू मागे का वळून पाहत आहेस सारखं सारखं? आता मात्र रवीची बोबडी वळली. ते काही नाही, असंच, रवीने भीत भीत उत्तर दिलं. जरी रवी परदेशात राहत असला तरी तुषार त्याचा मोठा भाऊ होता आणि त्याचा स्वभाव रवीला चांगलाच माहीत होता. त्यामुळे रवीने आता मागे वळून पाहणं बंद केलं आणि ते दोघे परत समोर फंक्शन होतं त्या ठिकाणी आले. तर वाचक हो, भाग आवडत असेल तर कमेंट्स आणि स्टिकर्स नक्की द्या, जेणेकरून मला पुढील भाग लिहायला प्रोत्साहन मिळेल. कथा ही लेखिकेची स्वलिखित कथा आहे, त्यामुळे कथा कॉपी करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. तसे केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन भागाचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thanks for watching मन माझे चॅनेल.